दिनांक एकोणीस सहा वीसशे पंचवीस रोजी आकाश गाडे यांनी नियंत्रण कक्ष या ठिकाणी फोन केला की कर्णिकनगर हे त्यांच्या जे घर रिनोव्हेशनला काढलं होतं त्या ठिकाणी त्यांचा ड्रायव्हर आणि एक मुलगी यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्यानुसार आम्ही स्वतः ए पी I Kindre आणि आमचा स्टाफ सदर ठिकाणी रवाना झालो. सदर ठिकाणी भेट दिली असता की सिलिंगला मुलगा आणि मुलगी हे गळफास घेण्याच्या स्थितीत आढळले. त्यानंतर आम्ही तिथली कारवाई केली आणि त्या दोन्ही बॉड्या सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तपासणीसाठी पाठवल्या. सदर ठिकाणी आम्हाला एक चिठ्ठी मिळाली. चिठ्ठीवर दोन मोबाईल मिळाले, ते आम्ही ताब्यात घेतले. चिठ्ठीचा उल्लेख केला असता चिठ्ठीमध्ये लिहिलेले होतं की आधी मी तुला विसरू शकत नाही आणि जो गळफास घेतलेला मुलगा आहे त्याचं नाव ऋग्वेद ऑब्लिक रोहित ठणकेदार, हा माझा भाऊ आहे, आमचं मुलगा आईचं नातं आहे, असा उल्लेख होता. तसंच यात हेही की हेही होतं की आईवडिलांना उद्देशून होतं की मी मेले तर तुम्हाला आनंद होईल. आणि आधीसाठी एक वाक्य होतं की बाबा मी मेले तरी तू माझ्या भांगात कुंकू भर, असे वाक्य असल्यामुळे चिठ्ठीचा काही बोध होत नव्हता. पण त्या चिठ्ठीमध्ये दोन नावं आम्हाला निष्पन्न झाली होती, नयना आणि आदी. त्यानुसार आम्ही नयना आणि आदी यांना चौकशी आम्ही बोलवले. त्यांना बोलवले असता त्यांच्या चौकशीत असे निष्पन्न झाले की अश्विनी ही आदी आदित्य कुळकुळे या मुलाशी तिचे प्रेमसंबंध होते. दीड वर्षापूर्वी त्यांचं ब्रेकअप झालं होतं, परंतु ही अश्विनी आदीला विसरली नव्हती. त्या दीड वर्षाच्या काळात नैना म्हणून एक मुलगी आदीच्या संपर्कात आली. ते आधी तिला खटकत होतं आणि ह्यामध्ये आदी कुळकुळे कुळकुबे, अश्विनी ठेसापुरे, ऋग्वेद रोहित ठणकेदार आणि राज जाधव हे तिन्ही मित्र आहेत. तर आ अश्विनी ठेसापुरे ही आधीमुळं ऋग्वेदच्या संपर्कात आली. त्याचा फोन असताना हिचं बोलणं व्हायचं, ती संपर्कात आली. आता रोहितने जी फाशी घेतलेली आहे की त्याचं कारण आम्हाला निष्पन्न होत नव्हतं, पण त्यामध्ये हा रोहित तिला आई मानत होता. त्याला कुणीतरी एका म्हाताऱ्या महिलेने एक दोन तीन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की आता जे तुझे आईवडील आहेत ते तुझे आईवडील नाही आहे, तू दुसऱ्याचा मुलगा आहे. तर त्याला ते सण झालं नाही, तो मित्रांपाशी रडायचा, हिच्यापाशी रडायचा. मग तेव्हापासून यांचं भाऊ बहीण म्हणा किंवा आई मुलगा असं नातं निष्पन्न झालं. मग जे चिठ्ठीत उल्लेख होता त्याचा बोध आम्हाला त्यावेळेस झाला की बाबा हा असा विषय आहे. आता याच्यात राज जाधव आणि गौरी जोशी हे निष्पन्न झाले त्यांच्या चौकशीत. राज जाधव हा आधीचा मित्र आहे आणि गौरी जोशी ही त्याची मैत्रीण आहे. आता नैनाने नैना वाईट आहे हे सांगण्याबाबत अश्विनीने अश्विनी ठेसापुरीने प्रयत्न केला, आधीने प्रयत्न केला, पण आधी त्याबाबत त्यांनी कुठली प्रतिक्रिया दिली नाही. ती चांगली असंच तो ठाण मांडून बसला होता. आता तिच्या लक्षात आलं की बाबा हा काय तिच्यापासून परावृत्त होत नाही, त्यामुळे तिने राज आणि गौरी जाधव यांना सांगितलं की बाबा नैना चांगली नाही आहे, तुम्ही त्या गौरी जाधवला सांगितलं की तू तुझ्या बॉयफ्रेंड्सवर लक्ष ठेव. ह्या आशयाने मग त्यांनी त्यांच्यात गैरसमज निर्माण झाले, एकमेकाचे फोन झालं, बोलणं झालं. खरं खोटं करण्यासाठी यांचे समज गैरसमज काढण्यासाठी आठ जूनला रूपा भवानी मंदिर या ठिकाणी त्यांची बैठक झाली. त्या बैठकीत त्यांचे काही हेवे दावे असतील ते निघले. त्याच्यानंतर ही डिप्रेशनमध्ये गेली जी अश्विनी येते की तिला कळून चुकले की आपण आधीला काय त्या नैनापासून वेगळं करू शकत नाही. आणि हा जो आहे रोहित तो तिला आई मानत होता, ती त्याला बेटा म्हणायची. आणि त्याच्या आयुष्यात आई वडिलांकडे प्रेम कमी मिळत असल्यामुळं तो म्हणला तू जर मेली तर मी काय करणार, अशा आशयाचं त्या त्या लोकांचं विचार झाले आणि त्या अनुषंगाने त्यांनी ती आत्महत्या केल्याचं आत्तापर्यंतच्या तपासात निष्पन्न आहे. आता फक्त मृतकाचे आई वडील आणि त्यांच्याकडे चौकशी करणे बाकी आहे. ती जी मित्र होती यांचे जाबजबाब घेऊ घेण्यात आलेले आहे. त्यानुसार केवळ प्रेमापोटी ही आत्महत्या केली या आमच्या चौकशीत निष्पन्न होते.
सर.